पप्पाला याच गोष्टीचं टेन्शन आलं होतं की पहिलंच ओबीसीमध्ये जास्त कॉम्पिटिशन आहे, त्यात आता मराठा पण त्यात आलाय, आता तुझ्या नोकरीचं कसं होईल? त्यांची खूप इच्छा आहे की मी पोलीस व्हायला पाहिजे, त्यांचं स्वप्न होतं.
महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणासंदर्भात GR काढल्यानंतर ओबीसी समाजामध्ये एक अस्वस्थ निर्माण झाली आहे. लातूरमधील भरत कराड यांना आत्महत्या केल्यानंतर आता बीडमधील जे पिंपळनेरचे जे कोण व्यक्ती आहेत त्यांनी आत्महत्या केल्याचं आता पाहायला मिळत आहे. त्यांची मुलगी आपल्यासोबत आहे. कशासाठी त्यांनी आत्महत्या केली आहे त्याच्याशी आपण सांगणार आहोत. काय कारण होतं, काय आत्महत्या करण्याचं?
जेव्हापासून मराठा समाज ओबीसीमध्ये आले तेव्हापासून पप्पाला याच गोष्टीचं टेन्शन आलं होतं की पहिलंच ओबीसीमध्ये जास्त कॉम्पिटिशन आहे, त्यात आता मराठा पण त्यात आलाय, आता तुझ्या नोकरीचं कसं होईल? त्यांची खूप इच्छा आहे की मी पोलीस व्हायला पाहिजे, त्यांचं स्वप्न होतं.
तुम्ही किती बहिणी आहात आणि शिक्षण तुमचं काय चालू आहे सध्या?
आम्ही 5 बहिणी टोटल, त्यातले तिघीचे लग्न झालेत, 2 बहिणी आहेत आम्ही अजून. माझं BA third year शिक्षण चालू आहे. ते 8 दिवसापूर्वी बोलून पण दाखवत होते की आता पहिलेच ओबीसीमध्ये एवढे कॉम्पिटिशन आहेत, आता मराठा समाज पण त्यात आलाय, आता तुझ्या नोकरीचं कसं होईल? त्यांना हीच गोष्ट सतत डोक्यात एक टेन्शन देत होती. ह्या कारणास्तव त्यांनी टोकाचं पाऊल उचललं असं.
काय बाकी काय काय वाटतंय? काय सांगाल आता तुम्हाला जे महाराष्ट्र शासन असेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांना तुमचं काय आव्हान असणार आहे?
माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की जे वेळ माझ्या आली ना ती इतर मुलीवर नाही यायला पाहिजे, इतर कुटुंबावर नाही यायला पाहिजे. आज माझ्या पप्पांनी पाऊल उचललंय तर आमचं कुटुंब पूर्ण उघड्यावर आलंय. हे दुसऱ्या मुलीच्या बाबतीत घडायला नकोय. त्यामुळे माझी त्यांना एवढीच विनंती की त्यांनी यावर दखल घ्यावी.
तुम्ही बीडमध्ये काय तयारी करता तुम्ही आता? काय तुमचं चालू आहे शिक्षण?
पोलीस भरतीची तयारी करते.
किती दिवसापासून, किती वर्षापासून तयारी करताय?
3 वर्ष झालं तयारी करते.
वडिलांनी तुम्हाला काही सांगितलं आत्महत्या करायच्या आधी, काही घरी समजा काही असं काही सांगितलं होतं?
वडील मजुरी करून पैसे पुरवत होते शिक्षणासाठी, पण त्यात त्यांना ते कळलं की मराठा समाज पूर्ण ओबीसीमध्ये आलाय. 2 वेळेस मी नाही पण लागले भरतीमध्ये, त्याचं कारण कुठे ना कुठे असू शकतं. त्यांना एवढंच टेन्शन होतं की आता तुझ्या नोकरीचं कसं होईल. शेवटचं त्यांनी मला एवढंच बोलून दाखवलं की आता तुझ्या नोकरीचं कसं होईल, तुला नोकरी लागेल का नाही लागेल, एवढंच एक त्यांच्या डोक्यात हे होतं.
एकंदरीत जर पाहायला गेलं तर जे पोलीस भरतीची मुलगी तयारी करते आणि ती आता कशी लागणार, मराठा समाजाला आरक्षण दिल्यामुळं ओबीसी समाजामध्ये आल्यामुळं ते आता नोकरी लागणार का, पोलीस भरती होणार का, या चिंतेमध्ये आत्महत्या केल्याचं आपल्या मुलीनं सांगितलं आहे.
तुमच्या घरात सुद्धा लग्न सोहळा, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती कार्यक्रम किंवा मग बेबी शॉवरचा कार्यक्रम आहे का? तर मग आता चिंताच करू नका.
कारण बीडमधील बार्शी रोडवरच्या हॉटेल गोल्डन चॉईसने तुमच्यासाठी आणली आहे सुंदर अशा कार्यक्रमांसाठी हॉलची व्यवस्था. त्यासोबत या ठिकाणी आहे जेवणाची सुद्धा उत्तम व्यवस्था, एसी लॉजिंगची सोय सुद्धा आहे. तर मग तुमचा सोहळा अतिशय सुंदर असा बनवण्यासाठी आणि अगदी मेमोरेबल बनवण्यासाठी आजच हॉटेल गोल्डन चॉईसला संपर्क करा आणि तुमच्या कार्यक्रमांसाठी हॉल बुकिंग करायला विसरू नका. धन्यवाद.